आज आषाढी एकादशी निमित्त गेल्या 18 वर्षापासून चालत आलेली परंपरा अखंड ठेवत मनसेकडून सालाबादप्रमाणे यंदा देखील खेड ST stand येथे खिचडी वाटप करण्यात आली. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविकांनी आज खिचडी प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी सर्वांना आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने गेली 18 वर्ष खेडमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं खिचडी वाटप करण्यात येते. अव्याहतपणे गेली 18 वर्ष हा उपक्रम सुरू आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं जे भाविक विठुरायाच्या दर्शनाला येतात त्यांना या खिचडी प्रसादाचा आपण लाभ देतो. तसा कोकण हा वारकरी संप्रदायाने भरलेला असा हा प्रदेश आहे. अनेक लोक पंढरीच्या वाटेवरती आषाढी वारीला जातात, कोकणामधून माहेवारीला लोक जातात. त्यामुळे विठू भक्त आपल्या या खेडमध्ये कोकणामध्ये खूप आहेत आणि हे भान राखून आम्ही गेले 18 वर्ष हा उपक्रम राबवतोय अव्याहतपणे आणि पुढे देखील हा उपक्रम या ठिकाणी असाच उपक्रम सुरू ठेवू. आमच्या खिचडी प्रसादासाठी अनेक भाविक या ठिकाणी लाभ घेतात. अनेक भाविक आवर्जून दरवर्षी या खिचडी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात. आम्हाला या सगळ्या उपक्रमा राबवल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या सदस्यांना मनामध्ये एक समाधान आम्हाला लाभतं आणि विठुरायाची सेवा केल्याचा आनंद आम्हाला या ठिकाणी प्राप्त होतो. धन्यवाद.